Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात अधिकाऱ्यांच्या विशेष पाहणीतून प्रवाशांच्या सेवाची पूर्तता करण्यात येत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून शाळकरी मुलांच्या परीक्षा संपून त्यांना सुट्ट्या लागल्या आहेत. लग्नसराई आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या यामुळे नागरिक बाहेर फिरायला जाणे पसंत करीत आहेत. प्रवासासाठी सर्वसामान्यांची पहिली पसंत म्हणून रेल्वेने विश्वास संपादन केला आहे. त्यामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या सर्व passenger, mail express, superfast mail express आणि विशेष एक्सप्रेस गाड्या हाऊसफुल चालत आहेत. प्रवाशांच्या सेवेत अधिक सुविधा आणण्याच्या हेतूने रेल्वे बोर्ड मुख्यालय आणि विभागीय कार्यालयाने अनेक प्रवाशांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत. त्याचाच महत्त्वाचा भाग म्हणून प्रवाशांना वेळेवर आणि जागेवर उत्तम दर्जाचे जेवणाचे म्हणजे जन आहाराचे नियोजन केले आहे. त्यामध्ये प्रवाशासाठी अत्यंत माफक दरात जेवण उपलब्ध करून दिले आहे. वीस रुपयात किफायती भोजन, पन्नास रुपयात कॉम्बो भोजन, नाश्ता यांचा समावेश आहे. विभागातील अनेक रेल्वे स्थानकावर मोफत थंड पाण्याचे वाटपसुद्धा रेल्वे प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक जनरल डब्याच्या ठिकाणी थंड पाण्याच्या जारचे स्टॉल अस्थायी स्वरूपात लावले आहेत. त्यामुळे प्रवाशाची प्लॅटफॉर्मवर पाण्याची शोधाशोध थांबली आहे. सोलापूर विभागात सर्व रेल्वे स्थानकावर स्वच्छतेवर विशेष लक्ष दिले जात आहे. सर्व रेल्वे स्थानकावरील पिण्याच्या पाण्याचे नळ, प्लॅटफॉर्म, रेल्वे ट्रॅक, शौचालय, सर्व खानपानचे स्टॉल, ट्रेनमधील स्वच्छता याची सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक श्री सुदर्शन देशपांडे आणि कल्पना बनसोडे यांच्याकडून रेल्वे स्थानकाचे निरीक्षण करण्यात आले. प्रवाशाची गर्दी बघता त्यांना ट्रेनमध्ये बसण्याची व्यवस्थाही रेल्वे सुरक्षा दल आणि तिकीट निरीक्षक स्टाफ यांनी व्यवस्था केली आहे.